मंडळी नमस्कार, मी शेखर जोशी आणि आपण पाहताय Shejo Uvach. आजचा विषय आहे अक्षय शिंदेचं एन्काऊंटर झाले आणि गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस पहिल्यांदा दिसले. मंडळी, बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याच्या एन्काऊंटरवरून सध्या महाराष्ट्रामध्ये जोरदार राजकीय वादविवाद, चर्चा, वादंग सुरू आहेत. या संदर्भामध्ये रोजच्या रोज काही ना काहीतरी वर्तमानपत्रात, समाजमाध्यमातून प्रतिक्रिया उलटसुलट येत आहेत. आता या संदर्भामध्ये अक्षय शिंदे याच्या वडिलांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करून या सगळ्याची चौकशी करावी अशी मागणी केलेली आहे आणि हे प्रकरण आता न्यायप्रविष्ट झालेलं आहे. नराधम अक्षय शिंदेने बदलापूरच्या शाळेमधील चिमुरडींवरती लैंगिक अत्याचार केले. त्या नराधमाला ही जी अशा प्रकारे शिक्षा दिली गेली त्यामुळे सर्वसामान्य माणसाला नक्कीच आनंद झालेला आहे. आपल्या न्याययंत्रणेवरती किती विश्वास लोकांचा असला तरीसुद्धा अशा प्रकारच्या घटना घडल्यानंतर जेव्हा ते वाद किंवा ते प्रकरण न्यायालयामध्ये जातं तेव्हा तिथे न्याय मिळायला उशीर होतो असं लोकांमध्ये बोललं जातं आणि त्यामुळे ज्या प्रकारे अक्षय शिंदेचा एन्काऊंटर केला गेला तो लोकांना आवडलेला आहे. मात्र गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणानंतर विरोधकांच्या हातात एक प्रकारे कोलीत दिलेला आहे. आता जे प्रकरण घडलं ते योग्य आहे का अयोग्य आहे याचा आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये शिवसेना आणि भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस या महायुतीला किती फायदा होईल की होणार नाही, की प्रकरण त्यांच्या अंगावरती शेकेल, याबाबत आत्ताच काही सांगणं हे कठीण आहे. मंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस हे काहीतरी करतायत, कुठली तरी कृती करतायत हे या निमित्तानं दिसून आलं. याआधी महाविकास आघाडीच्या काळामध्ये पालघर साधू हत्याकांड घडलेलं होतं. पालघर साधू हत्याकांड घडल्यानंतर भाजपच्या अनेक वरिष्ठ नेत्यांनी त्याविषयी आगपाखड केलेली होती. पोलीस संरक्षणामध्ये या साधूंवरती एक जमाव हल्ला करतो आणि त्यांना ठार मारलं जातं, हे अत्यंत अयोग्य होतं. खरं तर महायुती सत्तेवरती आल्यानंतर फक्त पालघर साधू हत्याकांडच नव्हे तर अशा अनेक प्रकरणांची चौकशी गृहमंत्री या नात्यानं फडणवीस यांनी करायला हवी होती. अनंत करमुसे मारहाण प्रकरण असेल, ज्या प्रकरणामध्ये सत्ताधारी पक्षाचे आमदार आणि मंत्री जितेंद्र आव्हाड यांच्यावरती काही किरकोळ कलमं दाखल झाली आणि त्यांना लगेच जामीनही मिळाला. तीच गोष्ट संजय राऊत यांच्याबद्दलची. पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, शहा असतील किंवा उपमुख्यमंत्री गृहमंत्री फडणवीस असतील यांच्यावरती राऊत यांनी अश्लाघ्य शब्दामध्ये टीका केली. खालच्या पातळीवरती येऊन त्यांच्यावरती ते बोलले, मात्र फडणवीस यांनी त्याचीही कुठली दखल घेतली नाही, त्यांच्यावरती कुठलीही कारवाई केली नाही. खरं तर एखाद्याची मानहानी करणं, एखाद्याच्या बद्दल अश्लाघ्य शब्दात शेरेबाजी करणं, बोलणं हे सुद्धा राऊत यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्याचं कारण ठरू शकलं असतं, मात्र ते फडणवीस यांनी केलं नाही. रश्मी ठाकरे, अनिल परब यांचे अनधिकृत बंगल्यांचं प्रकरण असेल, सुशांत सिंह, दिशा सालियन यांचा गूढ मृत्यू असेल आणि इतरही काही प्रकरणं असतील, त्यामध्ये फडणवीस यांनी काही कृती केली किंवा काहीतरी करून दाखवलं आहे, ठोस कारवाई केली असं कधी दिसलं नाही. बांगलादेशामध्ये जे काही घडलं त्यानंतर खरं तर मुंबईमध्ये किंवा मुंबईच्या आसपासच्या भागामध्ये, मग ठाणे भाग असेल, नवी मुंबई असेल, या ठिकाणी जे अनधिकृतपणे बेकायदेशीरपणे बांगलादेशी मुसलमान वास्तव्य करतायत त्यांच्याविरुद्ध ठोस कारवाई आणि ठोस भूमिका घेऊन त्यांना हुसकावून लावण्याची कार्यवाही करायला हवी होती. गृहमंत्री उपमुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांना ते करता आलं असतं, मात्र त्यावेळी फडणवीस यांनी काही केलं नाही. म्हणजे जी प्रकरणं ही खरोखर ठोस कारवाई करण्याची होती त्यामध्ये फडणवीसांनी कुठलीही कारवाई केली नाही. योग्य वेळेताच आपण सर्व काही जाहीर करू, योग्य वेळेताच आपण कारवाई करू असं फक्त आश्वासन ते देत राहिले. प्रत्यक्षात ती योग्य वेळ कधीच आली नाही. आणि आता या बदलापूर घटनेच्या अत्यंत संवेदनशील प्रकरणामध्ये अक्षय शिंदेचा जो एन्काऊंटर झाला तो एन्काऊंटर हा सर्वसामान्य लोकांच्या दृष्टीने हा चांगला असला तरीसुद्धा आपण या निमित्ताने काही वेगळा पायंडा तर पाडत नाही ना, अशी शंका एक उपस्थित केली जाते, विरोधक उपस्थित करतात. या संदर्भामध्ये न्यायालयानं काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत. आपल्याला काय वाटतं आपण जरूर कळवा. आजचा भाग आपल्याला आवडला असेल तो लाईक, शेअर करा, तसंच Shejo Uvach चॅनलही सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया Shejo उवाचच्या एका नव्या भागात. नमस्कार.